कधी कधी आहे ना परिस्थिती आपला खूप अंत बघते. वाटलं असतं तर मी मुंबईत जाऊन एखादी छोटी मोठी नोकरी पण केली असती, पण मला तसं काही करायचं नव्हतंच. जवळपास वर्ष दीड वर्ष मी मुंबईला खेपा मारत होतो. अगोदर माझं झालेलं सिंगापूरला, तिथे जवळपास दीड लाख रुपये भरायचे होते, तिथं पण मी पन्नास हजार रुपये लॉसच गेलो. नंतरला सौदीपासून असेल, भरपूर दोन तीन देशात ट्राय केली. मध्ये माझा पासपोर्ट पण एक्सपायर झालेला, पहिली दहा वर्ष पूर्ण झालेली पासपोर्टला, एक्सपायर झालेला. आणि मग मी इथे येणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. मी दोन हजार पंधराला इथे आलेलो आणि आता इथे आलो. दोन हजार पंधराला येऊन दोन हजार वीसला मी रिझाईन देऊन रिझाईन केलेलं, दोन हजार चोवीसला परत आलो इकडे. विदेशात job करण्यासाठी आहे ना तुमच्याकडे किती शिक्षण आहे ना हे खूप महत्त्वाचं नाही आहे, कारण तुम्हाला तुमच्या शिक्षणानुसार जॉब इथे सहज मिळून जातात. पण एखादी कंपनी चांगली असावी, जशी आता मी ज्या कंपनीत आहे ती कंपनी खूप चांगली आहे, या देशातली खूप मोठी कंपनी आहे. घरातल्यांना सगळ्यांना वाटायचं की मी काहीच करू शकत नाही, पण माझे मित्रमैत्रीण होते, माझ्या ओळखीचे लोकं होते, त्यांना मात्र नक्की विश्वास होता की मी काय ना काहीतरी करू शकतो. आपल्यापैकी ना आपल्यापैकी जर कोणाला इकडे यायचं असेल तर तुम्हाला मी एक सांगतो इकडे कसं यायचं. मुंबईमध्ये ना प्रत्येक स्टेशनच्या ईस्टला किंवा वेस्टला ॲब्रॉडचे ऑफिस असतात किंवा ॲब्रॉड टाईम्सचा एक पेपर येतो. आता तर ॲप्लिकेशन वगैरे आहेत, अँड्रॉइड मोबाईलला येतात, पण ॲब्रॉड टाईम्सला एक ऑफिसला ॲब्रॉड टाईम्सना एक पेपर येतो, पेपरला ॲड वगैरे बघायच्या. आपला कोणता ट्रेड असेल, समजा आपण I T I diploma degree असेल, जे काय असेल ते स्टेशनच्या बाहेर आहे ना, कुठेही स्टेशनच्या आसपास तिथे ऑफिस वगैरे असतात, त्या ऑफिसला आपला सी व्ही जमा करायचा, पासपोर्ट वगैरे लावून ठेवायचा. मग जशा इंटरव्ह्यू वगैरे येतात तसे ते आपल्याला फोन वगैरे करतात, फोन वगैरे करतात, त्यानुसार इंटरव्ह्यू वगैरे द्यायची. इंटरव्ह्यू वगैरे दिल्यानंतरला पहिल्यांदा काय माहिती आहे, पहिली एक गोष्ट लक्षात घ्या की आपण कंपनीत जायचं, नाही कोणत्या इकडे प्रायव्हेट सेक्टरमध्ये यायचं. जर कंपनीत जायचं, ती कंपनी आपण गुगलला वगैरे सर्च करून बघायची, ती कंपनी कशी आहे, कंपनीचं रेटिंग काय आहे, कंपनीची बायोग्राफी बघायची, कंपनी पूर्ण चेक करायची आणि मग त्यानंतरला आपल्याला जर वाटलं की योग्य तर आपण यायचं. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे पासपोर्ट असणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपल्याकडे पासपोर्ट असेल त्यावेळेला आपण आउट ऑफ कंट्री जाण्याचं म्हणजे निश्चित करू शकतो. आणि ज्यावेळेला मी सुरुवातीला पासपोर्ट काढला त्यावेळेला पासपोर्टची किंमत तीन साडेतीन हजार होती, पण आता जवळपास दोन हजारपर्यंत पासपोर्ट तो लगेच भेटून जातो. एका ठराविक वेळेत त्यांना पासपोर्ट काढून ठेवणं गरजेचं आहे. सगळ्यात जास्त इंटरव्ह्यू आहे ना मुंबईमध्ये होतात आणि वॅकन्सीज मुंबईमधून निघतात. जवळपास इथे भेटणार मला आहे ना जवळजवळ खूप साऱ्या व्यक्ती, म्हणजे पंच्याण्णव टक्के म्हटलं तरी चालेल की लोक आहेत ना कुठून कहाँ से आहे मतलब बोले तो मुंबई से आया, माहीत आहे का. आणि आपण गावातून मुंबईत येतो आणि मुंबईत येऊन थांबतो पंधरा ते वीस हजारासाठी. एकदा ट्राय करायला हरकत नाही. काय प्रोसिजर आहे तुम्हाला समजावून सांगेन. त्यानंतर आपलं एक मेडिकल होतं, गमका मेडिकल वगैरे. ते मेडिकल वगैरे झाल्यानंतरला साधारणतः ह्या प्रोसिजरला एक दोन महिने जातात. मग आपला विजा वगैरे येतो, एम्प्लॉई विजा असतो, दोन वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट असतं. आपल्याला एअरपोर्टपासून म्हणजे कंपनीचं तिकीट वगैरे असतंच. ह्या सगळ्या गोष्टी, सगळे मुद्दे आधी शोधायचे आहेत का व्यवस्थित. कंपनीचं तिकीट वगैरे असतं, एअरपोर्टला कंपनीची गाडी असेल, कंपनीची माणसं वगैरे असेल, ते न्यायला येतात आणि डायरेक्ट त्यांचं अकॉमोडेशन असतं, तिथं तुम्हाला नेऊन ठेवतात. दुसऱ्या दिवशी मेडिकल वगैरे आणि त्याने विजा वगैरे सगळ्या गोष्टी प्रोसिजर होऊन मग ह्या गोष्टीला पण आणखीन चार पाच दिवस जातात. आणि मग त्यानंतरला तुम्ही तुमचा जो त्यानंतर तुमचा जो ट्रेड आहे त्यात तुम्ही मग तुम्हाला तिथे जॉबला नेलं जातं. कधीही कोणत्याही जॉबला तुम्हाला अगोदर सुरुवातीला हे ट्रेनिंग हे दिलंच जातं. माझ्या पाठीमागे ज्या गाड्या दिसतात ना, बघा हा एकदा, त्या तिकडे तिकडे फॉर्च्युनर आहेत, इकडे फॉर्च्युनर आहेत. ही बघा, ही पॉजेट आहे, मेड इन फ्रान्सची आहे. ही पॉजेट आहे ना मेड इन फ्रान्सची आहे. तिकडे तिकडे परत बघितलं तर तिकडे फॉर्च्युनर वगैरे आहेत आणि ह्या Land Cruiser आहेत. आजही आपल्याकडे ह्या गाड्या आहेत ना व्ही आय पी लोकांच्या गाड्या म्हणून ओळखल्या जातात. आणि आपण सर्वसाधारणपणे ना सर्वसामान्य आपण जी तरुण पिढी आहे ती ह्या गाड्यांच्या बाजूला फोटो काढतो किंवा नेत्यांच्या गाड्या आल्या म्हणून बघत राहतो. विशेष बघण्यासारखं काहीच नाही आहे, लक्षात आलं का, या गाड्यांमध्ये वगैरे किंवा यांच्यामध्ये वगैरे. ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांच्या ह्या गाड्या आहेत. ह्या गाड्या आहेत ना किरकोळ आहेत. ह्या गाड्यांची किंमत आहे ना, म्हणजे ह्या गाड्या किंमत जास्त असली तरी ह्या गाड्या ना रस्त्यावरती किरकोळ आहेत. याहीपेक्षा आणखी मोठे मोठे ब्रँड आहेत, ते पण खूप किरकोळ आहेत इकडे, लक्षात आलं का. पण कोणालाच याचा गर्व नाही आहे की माज नाही आहे ना. आपल्याकडचे नेते लोकं वगैरे बापरे बापरे ह्या गाड्यांच्या आसपास पण भरक भटकू देत नाहीत किंवा एखाद्याकडे जर यातली गाडी असेल तर टच पण करून देत नाहीत. आणि आपण मात्र हजार वेळा सेल्फी वगैरे काढत राहतो त्या गाड्यांच्या पाठीमागे. ही जी स्पेस आहे हा माझा वर्कशॉप आहे इथे आणि इथून मला दोनशे अडीचशे तीनशे किलोमीटरवर साय साईड व्हिजिट द्यावी लागते. ठीक आहे, दिवस वगैरे जाता जाता वेळ वगैरे जातात. जवळपास दहा महिने संपत आले, अजून सात आठ महिने बाकी आहेत. त्यानंतरला मे महिन्यात कदाचित मी जाईन गावी. मुलीची आठवण येते, मुलीला बघायला जायचं आहे. ह्या गाड्या ह्या गाड्यातून वगैरे आम्ही असे फिरतो, लक्षात आलं काय. आयुष्याच्या अशा काही वेळा होत्यात ज्यावेळेला मी आहे ना रस्त्याने असं म्हणजे माझ्याकडे टू व्हीलर पण नव्हती त्यावेळेला मी चालत होतो. आज या गाड्या काय माझ्या नाही आहेत, पण शौक पूर्ण केलेत मी.
म्हणून म्हटलं तुमच्याकडे पैसा किती आहे ना याला काहीच महत्त्व नाही आहे, कारण की आयुष्यभर भाड्याच्या घरात राहणारा माणूस पण सुखी असतो आणि बंगल्यामध्ये राहणारा पण माणूस सुखी असतो की नाही ते त्याचं त्यालाच माहिती असतं. करोडोच्या गाड्या आहेत बघा ह्या, करोडोच्या गाड्या. पासपोर्ट काढून आहे ना आउट ऑफ कंट्री येणं आहे ना हे जमू शकतं, पण आउट ऑफ कंट्री आल्यानंतरला तिथे राहणं हे जमायला वेळ जातो, कारण की हातातल्या पैशापासून तर वातावरणापर्यंत, ते इथली लोकं, ते खाण्यापिण्यापर्यंत सगळ्याच गोष्टी बदल असतं.